Itsmajja Marathiच्या माय फोन या सेगमेंटमध्ये मी sharvari lohokare तुमचं स्वागत करते. बघूया काय काय आहे माझ्या फोनमध्ये. Least used app. Okay, so हे एक अपोलो 24/7 हे एक ॲप आहे. मेडिसिन्स आणि ह्याच्याशी रिलेटेड खूप ॲप्स असतात माझ्याकडे, पण मी हे वापरत नाही आणि मी ते डिलीट पण केलेलं नाही. हां, काहीच नाही आहे. सो मी ठेवत नाही generally, just colour. Most used emoji. Okay, so flowers म्हणजे रोज किंवा एक असं छान फ्लावर आहे ते, आणि एक जी बाहेर काढलेला असा एक जो इमोजी असतो तो. ओके, नाही, मी आत्ता रिसेंट काही क्लिक केलेलं नाही आहेत, पण ह्या I click. ही माझी भाची आहे जी UKला असते, तर आम्हाला ते व्हॉट्सॲपवरती कळलं आहे की हे असे असे फिल्टर्स असतात, तर तो आम्ही एक क्लिक केला होता जस्ट. नाही. लास्ट चॅट दाखवण्यासारखं आहे का बघते. नाही काही आत्ता आज मी दिवसभरात चॅटच केलेलं नाही. हा आमचा एक ग्रुप आहे इकडचाच, त्याच्यावरती जेवणाच्या ऑर्डर्स आलेल्या आहेत, तोच आहे लास्ट चॅट. लास्ट कॉल, हां तो मला माहिती आहे, सिद्धी गवस आमची शेड्युलर. मी आता बरीच वर्ष मुंबईला आहे, तर आईबाबांचा तर नंबर आपण ठेवतोच, पण इकडचे माझे मित्रमैत्रिणी माझी फॅमिली आहेत. सो आता अर्जंट काही असेल तर ऑफकोर्स मी त्यांना कॉल करेन. सो मयुरी शंतनू मोघे, मयुरी देशमुख, शंतनू मोघे आणि ओमप्रकाश शिंदे. नाही, फोन एक्सचेंज करून बघायला आवडेल. ओके, रुचा गायकवाड. <laughs> सगळ्यात आवडता फोटो, let me check. या, हा मला आवडतो. So Candy Crush, sorry <laughs> Candy Crush आणि बरेच माइंड एंगेज ठेवणारे गेम्स आवडतात मला. खूप वेळ मला नाही फरक पडत फोन नसेल जवळ तर. हो माय गॉड, आता ह्याची मेमरी संपत आली म्हणून मला वाटतं ह्याच्यात काहीतरी एक 2-1 हजार असतील, पण गुगलवरती खूप आहेत, 5-1 हजाराच्या वर असतील. स्टोरी.
हां, आमच्या 6 जणींचा सिरियलमधल्या.
बोल ग.
पौर्णिमा, खूप वाट लागली आहे इकडे.
हा. म्हणजे?
मी स्ट्रेटनरनी केस स्ट्रेट करत होते, मला ते ओपन केले होते तर माझे जळलेत केस हातभर.
अगं थांब थांब, आले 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 आले.
ओ प्लीज ये, सावकाश आहे, ऐक, सावकाश आहे. मला तिला सांगावं लागेल, ती येईल.
बोल.
ऐक ना, प्रँक होता.
किती नालायक आहेस.
स्पीकरवर
कोण आहे बाजूला?
एडिट करायला लागेल त्यांना.
अगं.
ए रोलिंग, चल ऍक्शन, बाय बाय.
Bye bye bye. नालायक.
मला माहिती होतं शिवाय पडणार. सो हा होता माझा माय फोनचा सेगमेंट. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.